ही दृश्य नीट पहा. वरळीला जाणारी बस दादर स्थानकाच्या दिशेने येते. फुटपाथ तर इथं केव्हाच फेरीवाल्यांना आंदण म्हणून दिले गेलेत, त्यामुळे रस्त्यावरून चालण्याशिवाय पर्याय नाही. याच गर्दीतून बेस्टच्या चालकांना वाट काढावी लागते. दृश्यांमध्येही तेच दिसतंय. बेस्टचा चालक कशीबशी बस रेटतोय. गर्दीपुढे त्याच्याकडेही काही दुसरा पर्याय नाही. अशा गर्दीत नियंत्रितपणे बस चालवण्यासाठी बस चालकालाही किती संयमानं वागावं लागतं याची प्रचिती येते. भांडूपमधील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर इथंही तशीच घटना कधीही घडू शकते हे वास्तव नाकारता येऊच शकत नाही. भांडूपमध्ये स्टेशन रोडवर काही दिवसांपूर्वी बेस्टचा भीषण अपघात घडला. बेस्ट बसच्या रांगेत उभ्या असलेल्या प्रवाशांवर एक अनियंत्रित बस चढवली गेली, ज्यात नऊ जण जखमी झाले तर चार जणांचा हकनाक मृत्यू झाला. बस चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात घडला. परिसरात दररोज होत असलेली गर्दी, अनधिकृत फेरीवाले आणि त्यामुळे अरुंद झालेले रस्ते यामुळे वाहनांना वाहतुकीसाठी जागाच उरलेली नाही. अशीच परिस्थिती दादर स्थानकातही पाहायला मिळते. दादर स्थानकातून वरळीला सुटणाऱ्या बस देखील अशाच गर्दीतून बस चालकाला चालवाव्या लागतात. त्यामुळे इथल्या स्थानिकांनी भांडूपच्या अपघातानंतर भीती व्यक्त करत काही सवाल उपस्थित केलेत. दादरच्या गर्दीत भांडूप बेस्ट अपघाताची पुनरावृत्ती. प्रश्न क्रमांक एक, दादरमधल्या फेरीवाल्यांवर कायमस्वरूपी तोडगा कधी निघेल? प्रश्न क्रमांक दोन, भविष्यात काही अपघात घडलाच आणि मुंबईकरांचा नाहक मृत्यू झाला तर याला केवळ चालकच जबाबदार असेल का? प्रश्न क्रमांक तीन, रेल्वे स्थानकं मोकळी ठेवण्याची जबाबदारी नेमकी कुणाची? हे प्रश्न कित्येक मुंबईकरांना पडलेत. आता निवडणुकीच्या धामधुमीत राजकीय पक्ष देखील खरंच या मुद्द्यांकडे लक्ष देणार का, असाही सवाल सर्वसामान्य मुंबईकरांकडून विचारला जातोय. आता याची उत्तरं मुंबईकरांना मिळतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.